हे ॲनोमली स्कॅन कोणत्या महिन्यात करतात हे तुम्हाला नक्कीच माहिती असणार.
खूप भीती वाटतीये, कारण आम्ही तिघेही आज थोडक्यात वाचलोय.
तर मला कमेंट करून सांगा माझा कोणता महिना सुरू आहे.
मी, अनय आणि आमचा नवीन छोटासा बेबी जो माझ्या आता पोटात आहे. हो ना अनय?
हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आणि नवीन सकाळ आहे.
Happy New Year.
तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy New Year.
Happy new year to everyone.
Happy New Year to everyone.
तर नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, पण मला डॉक्टरांकडे जावं लागणार आहे. एवढा प्रवास झाल्यानंतर आता डॉक्टरांकडे पळावं लागणार आहे. असं काही त्रास नाही झाला तसा, पण या महिन्याची माझी जी सोनोग्राफी आहे ती 25-26 तारखेला करायला सांगितली होती. तर डॉक्टरांना मी बोललो होतो की आम्ही नाही येत 25-26 तारखेला, आम्ही फिरायला चाललो आहे. तर त्यांनी सांगितलं की तिकडून आल्यानंतर लगेचच तुम्ही सोनोग्राफी करून घ्या. तर या महिन्याची माझी जी ॲनोमली स्कॅन आहे ते आज करायला आम्ही जाणार आहोत. तर आजची अपॉइंटमेंट घेतली आहे, पण तिथे खूप जास्त रश असते आणि ही जी स्कॅन आहे ना ही खूप इम्पॉर्टंट आहे. यासाठी बराचसा वेळ लागतो, कारण सर्व गोष्टी डीपली पाहिल्या जातात. आणि तुम्हाला या स्कॅनवरून कळालं असेलच की मला कोणता मंथ चालू आहे. तर माझ्या प्रेग्नन्सी रिलेटेडचे बरेचसे तुमचे प्रश्न आहेत, तर ते मी एक वेगळा व्हिडिओ करून त्यामध्ये सांगेलच. हे ॲनोमली स्कॅन कोणत्या महिन्यात करतात हे तुम्हाला नक्कीच माहिती असणार, तर मला कमेंट करून सांगा माझा कोणता महिना सुरू आहे. तर चला आता आपण डॉक्टरांकडे जाऊयात आणि मला डॉक्टरांकडे आज अनय घेऊन जाणार आहे, हो ना अनय?
हा.
आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस सोमवार आहे, खूप छान सुरुवात आहे. तर आमच्या इथे जवळच महादेवाचं मंदिर आहे, तर विचार करतीये मंदिरात जावं, महादेवांचं दर्शन घ्यावं आणि त्यानंतरच मग स्कॅनसाठी जावे म्हणून. चला मग जाऊयात.
QR code scan करायला.
QR code. चला मग निघूयात का?
हा.
चला निकम ये.
तर आता मी आणि अनय आलोय संदीपच्या ऑफिसमध्ये. इथून संदीपसोबत हॉस्पिटलला जायचं आहे आणि येता येता एक गोष्ट घडली आहे.
खूप भीती वाटतीये, कारण आम्ही तिघेही आज थोडक्यात वाचलोय. मी, अनय आणि आमचा नवीन छोटासा बेबी जो माझ्या आता पोटात आहे. हो ना अनय? कारण काय झालं, मी मिरर सेट करत होते, एक हात सोडलेला होता हँडलला आणि अचानक समोर स्पीड ब्रेकर आला आणि गाडी अशी एवढी नागमोडी वळणावरती कट मारत होती अशी अशी, आणि ती कशी बशी मी बॅलन्स केली आहे.
ठॉ ठॉ.
आज सोमवार आहे, महादेवाच्या कृपेनेच आम्ही तिघेही वाचलोय. आणि मी सकाळी बोललीच होती की महादेव मंदिरला मला जायचं आहे, पण आता उशीर झाला म्हणून मी डायरेक्टली इकडे आली आहे. पण जाताना नक्की जाणार. असं घडलं म्हणून नाही, मी जाणारच होती की म्हटलं आता नाही झालं तर आपण रिटर्न जाताना जाऊयात, आता कारण दिवसभरात कधीही गेलं तरी चालेल. नवीन वर्षाचा पहिला दिवस सोमवार आहे म्हणून मंदिरात जावं अशी माझी इच्छा होतीच, पण खरंच महादेवाच्याच कृपेने आम्ही वाचलोय. तर नक्कीच मी आज मंदिरला जाईल, पण डॉक्टरांकडे इथे सर्व माझी सोनोग्राफी वगैरे झाल्यानंतर खूप भीती वाटत होती. आणि तर एवढा घाबरत होता ना, येताना आलेले सर्व स्पीड ब्रेकर तो मला सांगत होता, मग मी आता स्पीड ब्रेकर आहे सांभाळून सांभाळून, कारण तेव्हा माझं लक्ष नव्हतं म्हणून ते बॅलन्स गेला गाडीवरचा. पण thank God जे काही झालं ते थोडक्यात झालं सर्व काही. तर आता आम्ही हॉस्पिटलला आलोय. संदीपने सकाळीच अपॉइंटमेंट घेतली होती. ॲक्च्युली थोडंसं लेटच झाला ट्रॅफिकमुळे. तर आता एका पेशंटनंतर माझाच नंबर आहे स्कॅनसाठी. तर आता स्कॅन झाले, रिपोर्टसाठी आम्ही वेट करतोय. आता माझे सोनोग्राफीचे रिपोर्ट्स आलेत. संदीप पेमेंट करतायत आणि रिपोर्ट्सवरती मी साईन करते. आज 2 वाजताची अपॉइंटमेंट घेतली होती, आम्हाला येता येता 2:30 वाजले, पण तरीसुद्धा 3:15 वाजेपर्यंत सोनोग्राफीचे रिपोर्ट्स आलेत. मागच्या वेळेस आम्हाला 2-3 तास लागले होते, कारण ना इथे खूप जास्त वेटिंग असते. पण आज संदीप मॉर्निंगला येऊन नंबर लावले होते, तर त्याच्यामुळेच आमचा लवकर नंबर लागला आहे. जर दुपारी रिपोर्ट्स लवकर आले ना, तर आमचे जे डॉक्टर आहेत ज्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरू आहे ते याच बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरवरती असतात 3 वाजता. त्यामुळे आम्ही 2 वाजताची अपॉइंटमेंट घेतली होती. तर या ताई बोलत होत्या, तुम्ही खूप दुरून येता तर मला कॉल करा, म्हणजे मी तुम्हाला एक्झॅक्टली टायमिंग सांगेल म्हणत होत्या, आणि दुपारचाच टायमिंग देईल जेणेकरून तुम्हाला त्यानंतर डॉक्टरांना पण भेटता येईल. तर खूप कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे आणि इथे व्यवस्थित सोनोग्राफी केली जाते म्हणून आम्ही एवढ्या लांब जातो. हे पेठेमध्ये आहे.
लांबून काढ बेटा, लांबून काढ. आज आम्ही तिघेही आलो तिथे चेकअप करायला. इथे खालीच आमचे डॉक्टरसुद्धा आहे, गायनेकोलॉजिस्ट, ज्यांच्याकडे आम्ही वर रिपोर्ट घेऊन खाली OPDला पण दाखवायला आलो, सोनोग्राफी दाखवायला. ते थोड्याच वेळात येतील, तेव्हापर्यंत आम्ही वेट करतो आहे. पण आम्ही बऱ्याचशा वेळा विचार करतो की आम्ही तिघेही याच्यामध्ये यावं, पण अनय लपतो आहे. हा अनय काय, अनय फ्रेमच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता, लपत होता, पण आता आम्ही त्याला एकदा घेतल्यामुळे आता पुन्हा आला. ठीक, अनयला पण आणायची दीदी पाहिजे. हां,
बेबी पाहिली का नाही?
पाहिली बेबी? नाही पाहिली अनय.
पाहिली.
तर आता आम्ही परत हॉस्पिटलवरनं संदीपच्या डिपार्टमेंटला चाललो आहे. 4:45 वाजता आहेत आणि येताना ट्रॅफिक किती होती ते तुम्ही पाहिलीच असणार. काय माहिती, आज तर नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, लोक न्यू इयर सेलिब्रेट करायला बाहेर पडतायत की काय माहीत नाही, पण pune सिटीमध्ये भरपूर ट्रॅफिक आहे. त्यासाठी संदीप बोले परत घरी जाताना भरपूर ट्रॅफिक लागेल म्हणून आपण दोघे एकत्रित जाऊ म्हटले. थोडा वेळ थांब, कारण त्यांचा 6चा टायमिंग आहे, सो ते येऊ शकतात. तर मग मी आता इथे बाहेर काही माझी खाण्याची इच्छा झाली तर काहीतरी खाऊन घेते आणि त्यानंतर मग आम्ही दोघेही घरी जाऊ. आणि तर मस्त पिझ्झा खात आहे. आणि हॅपी न्यू इयर जोरात आहे तुझा.
हा, कोणी तर मला दिलं, चैताली मॅमनी.
त्यांचा बर्थडे आहे ना. हे पहा, संदीपच्या एका स्टुडंटने खूप छान अशी पेंटिंग काढून दिली आहे त्यांना.
तीन.
तर FC रोडवरील त्रिवेणीचा समोसा खूप जास्त फेमस आहे आणि नेहमी गरम मिळतो. खूप छान टेस्ट आहे. तर आता मी खाऊन आली, छान वाटतंय.
शिवा शिवा महादेवा, जी परिस्थिती आम्ही बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता आम्हाला दे. जी परिस्थिती आम्ही बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य आम्हाला लाभू दे आणि अशा परिस्थितीतला भेद जाणण्याचे ज्ञान आम्हाला लाभू दे.
आता आम्ही घरी आलोय, 6:30 वाजलेत, चहाची वेळ झाली आहे म्हणून छान गरमागरम चहा बनवतीये. चहा घेतल्यानंतर या ताई घरी आल्या तर यांच्याशी मी बोलत होते आणि यांना मीच बोलवलेलं, कारण प्रेग्नन्सीमध्ये आता मीच बनवलेलं मला खावंसं वाटत नाही आहे आणि स्वयंपाकामध्येही मला मदत हवी आहे म्हणून मी या ताईंना बोलवलं होतं. या खूप छान स्वयंपाक करतात असं ऐकलेलं, तर यांच्याशी टायमिंग आणि स्वयंपाकाबद्दल मी डिस्कस करत असताना आनेने हा व्हिडिओ शूट केला आहे.
आनेचा नवीन वर्ष तर खूप जोरात सुरू आहे. पहिल्याच वर्षी आनेला खूप सारे गिफ्ट्स मिळालेत, हो ना आने? काय काय मिळाले दाखव बरं.
फर्स्ट आहे ही किटकॅट मामाने दिली.
ओके.
नेक्स्ट आहे मामाने दिलेलं हे.
बाप रे, दात किती किडलेत माहितीये ना?
हा.
आणि एवढी सारी चॉकलेट्स तुला मामाला नको बोलायचं ना पिल्लू.
हा पण आणि हे आहे मिस्टर अण्णा अँड मम्मी. सर
मी मागच्या ब्लॉगमध्ये व्हॉइसओव्हर करताना आनेने ऐकलं की अजून एक किंडर जॉय आहे माझ्या वडिलांनी आणलेला, तो मी लपून ठेवलाय. तर ते व्हॉइसवर त्याने ऐकून म्हटलं कुठे ठेवले मम्मी, कुठे ठेवले, त्याच्यामुळे मला त्याला हे किंडर जॉय द्यावं लागलं. पण आने हे एकदाच नाही खाणार आहे, हो ना?
हा.
नाही खाणार ना? फक्त थोडंसं थोडंसं एक एक बाईट खायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. ओके, ठीक आहे. तर चला आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करते, पण आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. तर नवीन वर्ष आमचा अशा पद्धतीने गेला आहे. तुम्ही काय काय नवीन गोष्टी केल्यात नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कमेंट करायला विसरू नका. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आलेले असाल तर असे छान छान ब्लॉग्स व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye.